अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. बाळा, आजचा संदेश तुझ्यासाठीच आहे. चुकूनही दुर्लक्ष केल्यास तुम्ही तुमच्या जीवनातील खूप काही आशीर्वाद गमावू शकता. म्हणूनच पहिलेच सांगू इच्छितो की शेवटपर्यंत हा संदेश ऐकून घ्या. तुमच्यासाठी खूप मोठी संधी येणार आहे, जी तुमच्या नवीन जीवनासाठी आनंदाने भरलेली असेल. तुमच्या इच्छा पूर्तीचे दिवस जवळ येत आहे हे विसरून चालणार नाही. काही लोक तुमच्या जीवनात येऊन काही बंडखोरी करतात आणि तुमचे मन नाराज करतात, पण मी तुम्हाला तुमच्या भूतकाळापासून आणि तुमच्या चांगल्या सर्व काही सुखाच्या गोष्टींपासून लांब जाऊ देणार नाही. तर मी तुम्हाला त्या सर्व काही शक्यता पूर्ण करणारे आशीर्वाद प्रदान करतो, ज्यामुळे भूतकाळातील काही आनंदाच्या गोष्टी तुम्ही सदैव आठवण ठेवाव्यात, कारण त्या तुम्हाला आनंद देऊन गेलेल्या आहेत. देव म्हणतात, फक्त आनंदच आठवण ठेवा. भूतकाळातल्या काही गोष्टी ज्या तुम्हाला अपमानकारक वाटत आहेत, ज्या चिंताकारक वाटत आहेत, त्या तुमच्या शत्रूंनी तुमच्यासाठी निर्माण केल्या होत्या, त्या सगळ्या काही विसरून जा, कारण देव तुम्हाला आशीर्वादाने भरण्यासाठी आले आहेत. जरी कुणी तुमचे म्हणणे ऐकले नाही तरीही तुमचा देव सतत तुमचं ऐकत असतो. तेव्हा प्रार्थना करत राहा, कारण प्रार्थनेत ती शक्ती आहे जी तुम्हाला देवापर्यंत आणून जोडते. जर तुम्ही देवाशी जोडू इच्छित असाल तर आताच कमेंट्समध्ये होय देवा, मी तुझ्याशी जुळू इच्छितो असे टाईप करा. तुम्ही एका अद्भुत शक्तीने भरल्या जात आहात, जे स्वामींची दिव्य शक्ती आहे, परमेश्वराची दिव्य शक्ती आहे. जो कोणी परमेश्वरावर, देवावर आणि आपल्या गुरुवर विश्वास ठेवतो त्याला कधीही अंधाराचा सामना करावा लागत नाही. बाळा, मी तुझा हात धरून तुझ्यासोबत चालत आहे आणि पुढील काळात आणखीनही एक संधी देणार आहे, ज्यामुळे तुम्ही तुमचे जीवन उच्च स्तरावर प्राप्त कराल. बाळा, मुला, मी तुझ्यासाठी ते सर्व काही देऊ इच्छितो जे तुम्हाला हवे आहे. जे काही नको आहे ते तुमच्या आयुष्यातून काढून टाकणारे आशीर्वादही मीच तुम्हाला देणार आहे. पदोन्नती आणि खूप काही उच्च जीवन प्राप्त करण्यासाठी तुम्ही तयार केल्या जात आहात. तुम्ही जे काही करण्यासाठी तत्पर आहात, सध्याच्या परिस्थितीत तुम्ही ते निर्णय घेत आहात, ते सर्व काही लवचिकतेने घ्या. देव तुमच्यावर प्रसन्न आहे आणि आशीर्वादांचा वर्षाव करणार आहेत. तुम्ही तो आशीर्वाद स्वीकार करू इच्छिता तर चमत्कार घडतील. तुमची स्वप्ने जी मागील काळात तुटलेली होती ती आता पुन्हा दुरुस्तीसह आनंदासह तुम्हाला परत मिळणार आहे. तुमचा विजय निश्चित केला जात आहे.
तुम्ही अगदी कठीण परिस्थितीत असताना देखील देव तुमच्यासाठी चमत्कार घडवून आणू शकतो, यावर तुमचा विश्वास आहे का? जर विश्वास असेल तर होय देवा, माझा विश्वास आहे की माझे स्वामी माझ्यासाठी चमत्कार करतील, जे मला हवे आहे ते मला देतील. मग कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला विश्रांती, दिशा आणि आरोग्य देवच प्रदान करणार आहे. देवाच्या आशीर्वादांवर तुमचा विश्वास आहे का? तुमचे जीवन विपुलतेने, समृद्धीने भरल्या जात आहे. मनातल्या शंका काढून टाका, विश्वास ठेवा आणि शत्रूंच्या हाती मी तुम्हाला हैराण होण्यासाठी सोडणार नाही. तुमच्या जीवनातील गुंतागुंतीचे सर्व काही प्रश्न मीच सोडवणार आहे. माझ्यावर विश्वास असल्यास होय देवा, माझा तुमच्यावर संपूर्ण विश्वास आहे असे टाईप करा, कारण तुमच्या माझ्यावरचा विश्वास हीच एक जीवन परिवर्तन घडवून आणणारी गुरुकिल्ली आहे. प्रत्येक प्रयत्न निरर्थक ठरण्याच्या ऐवजी तुमचे सार्थकी ठरतील आणि तुम्ही एका धक्कादायक आनंदाने परिपूर्ण व्हाल. विश्वास ठेवा, कारण देवाचे आशीर्वाद हे चमत्कारात रूपांतरित घडत आहेत. तुम्ही थकला आहात तेव्हाही देव तुम्हाला मदत करतो, तुम्हाला उचलतो आणि उच्च ठिकाणी ठेवतो. तुम्हाला देवाची मदत हवी असल्यास होय देवा, मला देवाची मदत हवी आहे असे टाईप करा. तू माझ्या धन्य मिठीत सुरक्षित आहेस. मी प्रकाशाचा दिवा आहे, तुम्हाला अंधारातून बाहेर नेणारा, शांती आणि समृद्धीकडे मार्गदर्शन करणारा मीच तुमचा देव आहे. तुम्ही जर माझ्यावर विश्वास ठेवल्यास तुमची कधीही हार होणार नाही. ती शक्यता टाळल्या जाणार, कारण तुम्ही माझे प्रिय बाळ आहात. विश्वासाने पुढे जा, आत्मविश्वासाने भरून जा आणि प्रत्येक कर्मात यशस्वी होण्यासाठी प्रयत्न करत पुढे जा. पावले टाका, कारण प्रत्येक पावलावर तुमचा देव तुमचा पाठीराखा असेल, तुम्हाला आधार देईल आणि तुमचे संरक्षण करेल. माझ्यावर विश्वास ठेवा आणि मी तुम्हाला मदत करेन, जी मदत कोणीही इतर तुम्हाला करू शकत नाही, कारण मी प्रवेशद्वार आहे ज्यातून तुम्ही माझ्या कृपेने आणि आशीर्वादात प्रवेश कराल. या गोष्टींद्वारे तुम्ही सर्व काही प्राप्त कराल. तुम्ही माझ्यात प्रवेश केला की तुम्हाला कुठलीही कमतरता भासणार नाही. तुमच्या अंतःकरणात ते सर्व काही मिळेल जे तुम्हाला हवे आहे. माझ्या सर्व काही बाळांना माझा आशीर्वाद निरंतर आहे. कोण कोणाचे कितीही काही कल्याण करण्याचा प्रयत्न केला, पण देव जे काही कल्याण करतात त्यात सर्व काही सार्थक होणार आहे. तुमच्या आयुष्यात त्या दुःखद काही त्रासांपासून तुम्हाला वाचायचे आहे तर देवाचे नामस्मरण निरंतर केले पाहिजे. काही गोष्टींमुळे तुम्हाला त्रास होत आहे, पूर्वजन्मीचे काही कर्म तुम्हाला आता या भविष्यकाळात त्रास देत आहे, पण उद्या जाऊन तो सर्व काही भूतकाळ ठरेल. त्यासाठी तुम्ही पुढे चालत राहा. संधी मिळणार आहे आणि संधीचे सोने करणे तुमच्या हाती देण्यात आले आहे. विश्वास ठेवा आणि विश्वासाने, आत्मविश्वासाने पुढे जा. तुमच्या सगळ्या चिंता नष्ट केल्या जातील. शत्रूंना मी नष्ट करणार आहे. शत्रूंनी जिथे जिथे डोके वर काढले आहे आणि त्यांनी तुमच्या कार्यात खूप काही विघ्न आणण्याचा प्रयत्न केला आहे, तर लक्षात असू द्या की त्यांची गाठ माझ्याशी होणार आहे. देव म्हणतात, बाळा, ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला ज्यांनी ज्यांनी त्रास दिला आहे ते तुमचे शत्रू सर्व काही मला समर्पित करा, कारण मी त्यांना पाहून घेईन. जेव्हा जेव्हा योग्य वेळ येते तेव्हा तुमच्यासाठी दरवाजे उघडले जातात. अंधारातून तुम्ही प्रकाशाकडे जाऊ लागता. तो दिव्य प्रकाश जो आध्यात्मिक आहे, जो आनंददायक आहे, तो तुमच्यासाठी अनंत आशीर्वाद घेऊन आला आहे. जर हा प्रकाश तुम्ही स्वीकार करत असाल तर तुमच्यासाठी अद्भुत चमत्काराची जशी काही रीघच लागेल. ती तुम्हाला स्वीकार करायची असल्यास भगवंता आशीर्वाद प्राप्त करून द्या असे टाईप करा. जर तुम्ही भगवंतावर विश्वास ठेवत असाल आणि आर्थिक समस्यातून बाहेर पडण्यासाठी, कर्जातून बाहेर पडण्यासाठी, ज्या काही गोष्टी प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करत असाल तर ते सफलतेने आशीर्वादासह बदलले जातील आणि तुमच्या वेदना कमी होताना तुम्ही अनुभव कराल, कारण देव तुमचा प्रकाश आणि तुमचे जीवन बदलू इच्छितो. तुमच्यासाठी तो दिव्य प्रकाश येऊन तुमच्या प्रत्येक अडचणींना सामोरे जाण्याची ताकद तुम्हाला दिल्या जाईल. तुमचे पाठबळ वाढेल, कारण देव तुमच्या पाठीशी उभे आहेत. सर्व काही चिंता नष्ट होतील आणि तुम्ही अधिक आनंदाने पुढे जाऊ शकाल. देवाचा आधार घ्या आणि पुढे चालत राहा, कारण देव तुम्हाला कधीही संरक्षण प्रदान करतो. तुम्ही डगमगत असताना देव तुमचा आधार बनतो. तुम्हाला हातात ते सर्व काही देतो जे तुम्हाला हवे आहे. तुमचे आशीर्वाद, चमत्कार आणि विपुलता तुम्हाला हवी आहे, मग तुम्ही त्यासाठी तयार केल्या जात आहात. काही वेळ जाईल, पण देव म्हणतात, कुणासमोर हात पसरू नको, मी तुला ते देईन जे तुला हवे आहे. तू आता एकटा नाहीस, तर तुझा देव प्रत्येक क्षणाला तुझ्यासोबत तुझे मार्गदर्शन करत आहे. अनुभव घे, कारण पडद्यामागे माझे कार्य तुझ्यासाठी सतत सुरू आहे. तुम्हाला जरी काही गोष्टी आज दिसत नसल्या तरीही ते शुभ परिवर्तन घडवल्या जात आहे, कारण ते तुझ्यासाठीच आहे. तुझे जीवन सुंदर आणि आध्यात्मिक बनावे यासाठी मी ते सर्व काही आशीर्वाद पाठवत आहे.
तू जर ते आनंदाने स्वीकार करशील तर मला चिटकून राहशील, माझ्या आशीर्वादांना चिटकून राहशील. बाळा, मला माहीत आहे तुम्ही त्या संधींची वाट पाहत आहात. होय, त्या संधी पुढील काही काळातच तुम्ही प्राप्त करणार आहात. विसरून जाऊ नका की देवाची मदत तुम्हाला होत आहे. जेव्हा तुम्हाला अंधार येतो तेव्हा देव तुमच्यासाठी प्रकाश पाठवतो. जेव्हा तुमच्या जीवनात सगळे काही संपले असतानाही देव तुमच्या चिंता संपवतो आणि तुमच्यासाठी देवाचा ईश्वरी इरादा पाठवतो आणि तो तुम्ही स्वीकार करावा, कारण त्यामुळे तुमचे जीवन अधिक समृद्ध आणि आनंदित होणार आहे. जर तुम्ही देवाचे आनंद प्राप्त करू इच्छित असाल तर होय देवा, मला आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा. सर्व ओझे, सर्व चिंता माझ्यावर सोपवून निश्चिंत जो राहतो त्याला कधीही ताण, तणाव, संघर्ष आणि खूप काही ताप सहन करण्याची आवश्यकता देखील पडत नाही. तुम्ही फक्त माझ्यावर विश्वास ठेवून आपले कर्म करत पुढे जावे, कारण कर्मातून तुम्ही जे काही प्राप्त कराल ते तुमच्यासाठी अविश्वसनीय असेल, कारण ते सर्व काही घडेल जे तुमच्या अपेक्षेच्याही पलीकडे आहे. तुम्ही काही गोष्टींचे विचार करता पण काही गोष्टींमध्ये नकारात्मक विचार ठेवता. मग मी तुम्हाला आज सांगू इच्छितो की नकारात्मक विचार सोडून द्या आणि सकारात्मकता तुमच्या मनात ठेवा, कारण ते सर्व काही घडणार आहे जे सकारात्मक परिणाम देणारे आहे, जे शुभ तुमचे करणारे आहे. देव तुमच्या नात्यांना तो आनंद देणार आहेत. तुमच्यासोबत ते सुसंवाद घडणार आहेत ज्याची तुम्हाला अपेक्षा आहे, इच्छा आहे. तुमचे प्रेम जीवन आणि अधिक आनंदी होणार आहे. तुमचे कौटुंबिक जीवन अधिक आनंदी होणार आहे, कारण देवाचा आशीर्वाद प्रत्येक क्षणाला तुमची काळजी घेतो. देवाची दृष्टी सदैव तुमच्यावर आहे. देवाच्या दृष्टीवर विश्वास ठेवा. अंधश्रद्धा नाही तर श्रद्धेने विश्वास ठेवा, कारण अतुलनीय आशीर्वाद येत आहे. दिवस आव्हानांनी भरलेले असले तरी लक्षात ठेवा की प्रत्येक अडथळा हा केवळ पुढे दिसत असतानाही तुमच्यासाठी अजूनही वेळ गेलेली नाही, कारण चमत्कार घडतील, महान आशीर्वाद येतील आणि तुम्ही जे काही खात्रीपूर्वक प्राप्त करू इच्छिता ते सर्व काही दिल्या जाईल. देवाच्या अफाट शक्तीवर जो कोणी विश्वासाने संपूर्ण निश्चिंत असतो त्याच्या जीवनात, आयुष्यात ते अद्भुत चमत्कार घडतात आणि रात्रीतून देखील चमत्कार घडू शकतात. तुमची आर्थिक प्रबलता पूर्ण केल्या जात आहे. तुमची इच्छा पूर्ण केल्या जात आहे. आता तुम्ही इतके सधन होणार आहात की तुमची क्षमता वाढवल्या जाईल. तुम्ही जे काही विकत घेण्याजोगते स्वतःला वाटत नव्हते, पण आता तुम्ही ते सहजतेने विकत घेऊ शकाल. देव तुमच्या सर्व काही आर्थिक चिंता नष्ट करणार आहे. तुमच्याकडे येणारा प्रत्येक आशीर्वाद हा देवाने विधिलिखित लिहिला आहे. तो प्रत्येक क्षणाला तुमच्या दिशेने पाठवल्या जात आहे. तुमच्या चिंता हरवतील आणि तुमची सुखे वाढतील.
जर तुम्ही हे आशीर्वाद स्वीकार करू इच्छित असाल तर होय देवा, आशीर्वाद स्वीकार आहेत असे टाईप करा. तुम्ही स्वामी शक्तीवर, दैवी शक्तीवर विश्वास ठेवत असाल, या ब्रह्मांडाच्या अद्भुत शक्तीवर विश्वास ठेवत असाल तर आताच कमेंट्समध्ये होय माझा दैवी शक्तीवर विश्वास आहे, ब्रह्मांड शक्तीवर विश्वास आहे असे टाईप करा. माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान असे टाईप करायला विसरू नका. सर्व काही शक्यता आनंदात बदलल्या जात आहे. जे काही परिवर्तन घडत आहे ते शुभ आहे. ते तुमच्यासाठी अगदी शुभ शुभ होत जाणार आहे. कधीही अशुभाची चिंता करू नका, कारण शुभ तुमच्या मार्गात येत आहे. त्याचा आनंदाने स्वीकार करा आणि पुढे चालत राहा. सर्व काही योग्य दिशेने तुमच्यापर्यंत येणार आहे. चिंता करू नका. देव तुमची काळजी घेत असताना तुम्हाला चिंतेचे कारण नाही. सर्व काही योग्य दिशेने तुम्हाला प्राप्त होत आहे. तुम्ही प्रामाणिक कष्ट करा आणि देवावर विश्वास ठेवा. होय स्वामी देवा, माझा विश्वास आहे असे टाईप करा. वादळातही देव तुमची साथ देईल आणि तुम्हाला सुरक्षित करेल. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जात आहे ती जागा पवित्र होईल. ऐकणारे मन हृदय पवित्र होईल आणि ऐकणारे मन अगदी स्वच्छ आणि निर्मळ होईल. स्वामी मूर्ती त्या मनात विराजमान राहील आणि तो स्वामीमय होईल. जो कोणी हा संदेश ऐकेल, स्वामी माऊलींचा आशीर्वाद तुमच्या सर्वांवर वाहो. तुमच्या प्रत्येक इच्छेत देव तुम्हाला आशीर्वादित करो आणि तुमचे सुख, संपन्नता, वैभव, आनंद, विपुलता, भरभराट तुम्हाला देवोत ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.